हा? खूप मस्ती धमाल केली रामलिंगमध्ये आम्ही आणि खूप छान धबधबे होते, त्यात खूप एन्जॉय पण केला. ननंद भाऊजाईनी दोघींनी पण आम्ही खूप भिजलो. मला तर पाणी बघताच पाण्यात खूप एन्जॉय केला आम्ही. आणि वहिनीला पण इच्छा होती की आपण जाऊ ताई जाऊ, चला नक्की आम्ही रामलिंगला जालो, खूप एन्जॉय केला. तुम्ही पण जाऊन एकदा पहा, खूप छान धबधबे आहेत. आणि दादा हा बघा आमचा मीराला भिजवण्यासाठी ओढत होता की भिज म्हणून, तो ती घाबरत होती पलीकडे पाण्यात जाण्यात, तो ओढत होता. अशी खूप छान धमाल केली. आता खूप छान अशी मस्तपैकी जोरात भूक लागली होती. आम्ही डब्बे आणले घेतले आणि कणीस पण घेतले आणि हंतरायला आणायलाच आम्ही विसरलो काहीतरी.
तुम्हाला काय करायचं?
तर बघा छान छान हा धपाटे आणलेत करून.
पोटात आग पडली आता, चला.
आग पडली आग, श्रावण महिना आहे की भिजलोय आम्ही आणि छान असं जेवण करणार आहेत आता इथं.
तू काय तोंडाकडे बघतेस का?
दिदी तोंडाकडे बरं. कणीस तर खा, कणीस खा, कणीस छान. नाही?
बाई, थोडा मोठा डबा आणला बाई मी. काय?
बघा वहिनीने काय छान मस्तपैकी दाखव क्या वहिनी लवकर निघा ना पिका.
अहो, जमा हो, ताई.
तर बघा घेवड्याची शेंग आणि मेथीची भाजी, पातळ भाजी आणि त्या आळूच्या वड्या आहेत का?
हा, आळूच्या वड्या.
मिरानी काय घेतली?
मिरंडा ते दाबेली खाते, दाबेली.
दाबेली, त्या आळूची वडी ती. आता मस्तपैकी आम्ही जेवायला लागलो, गाया पण आल्यात. तर या तुम्ही पण जेवायला सगळीजण. असे मस्तपैकी जेवतोय आम्ही छान रानात बसून.
ए, तुम्हाला आमटी देऊ का असेल?
हे गायला हाकला, गायला हाकला. येईल इकडं दादा.
चार्जीला.
तर बघा 3 वाजल्यापासून ट्रॉफिकमध्ये आम्ही गुंतलोय. पुण्यात सुद्धा एवढे ट्रॉफिक होत नसेल एवढं ट्रॉफिक झालेलं आहे इथं. नका इकडं पण मागं गाड्या लागल्यात, नुसतं ट्रॉफिक जाम. काय माहिती काय काय झालंय ते. आणि आमच्या ह्यांनी बघा कुल्प्या चांगल्या नाहीत म्हणून कशा फेकून दिल्या. तो काय कुल्प्या घ्या, कुल्प्या घ्या, पैसे घालवून टाकले. आता रिक्षात काय चवच नव्हती त्या कुल्पीला तर काय आहे, मावा शिंदे कुल्पीसारखी कुल्पीच लागली. आणि असं थांबलो इथं आता आम्ही 3 वाजल्यापासून रिक्षात थांबलोय. गर्दी स्टॉप नाही, नुसती जाम झाले. काय झाले पुढं ते मी माहीत नाही. ते दादा गेलाय बघायला आमचा, नक्की काय झालंय ते बघून येतो म्हटलंय. आहे का नाही वहिनी?
मग.
कसं काय वाटलं रामलिंग? कसं काय वाटलं?
छान वाटलं.
खूप छान होतं का नाही? पायाला गोळे आले, गोळे माझ्या तर असे पाय.
तुम्ही आलात म्हणूनच खूप एन्जॉय मस्त झाला.
हो का? उद्या चांगला आराम करचाल तुम्ही. उद्या आम्ही गाडीत बसू. पाय दाबायचं, तू दाबायचं माझे का मी दाबत होते? लय दरीचं आणि वर चढायचं होतं हो, भिजल्यावर पाय सटा सुट सुटकत होते. पण खूप एक नंबर आहे रामलिंग आणि धबधबे पण खूप छान आहे. ज्याला यायचे त्यांनी आवर्जून या. बार्शी पसलं कोण असेल, व्हिडिओ बघत असेल तर बार्शीतल्या लोकांनी पण आवर्जून या रामलिंगला. आता हे श्रावण महिना असल्यामुळे गर्दी आहे. हे म्हणतात इरेवारी गर्दी नसती पोरं पोरं आम्ही आल्यावर. मयूर उद्या येणार आहे, आज नाही आला तो.
आता ह्या ट्रॉफिकमध्ये आम्ही कधी निघतोय काय माहिती. तिथून तर घाई केली, चला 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 जायचं आहे घरी म्हणून लवकर, पण आता ह्यातून कधी निघतोय काय माहिती. खरंच खूप छान आहे मंदिर पण महादेवाचं खूप छान आहे. आणि हे ट्रॉफिकमध्ये झाले जाम, आता गुंतून बसतोय आम्ही ह्याच्यात.